नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim Shaikh. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर तालुक्यातील मांडवा या गावातील गजानन लक्ष्मण घोगरे यांनी कर्जबाजारीला कंटाळून स्वतःचे जीवन संपवले. सविस्तर बातमी. गजानन लक्ष्मण घोगरे यांना तीन मुली एक मुलगा आहे. हे आपले व आपल्या परिवाराचे शेतावरच पोटपाणी करत होते. कधी शेतात नापिकी झाली की कर्ज शेतकरीला घ्यावेच लागते, मग ते बँक असो की सावकारी असो. वेळ भागवण्यासाठी कर्जावर कर्ज झाल्याने हे टेन्शन, तसेच एक मुलगी लग्नाला आली होती त्याचा पण टेन्शन, या सर्व गोष्टीवर विचार करत गजानन लक्ष्मण घोगरे यांनी घरातच फाशी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही बाब घरच्यांना कळताच त्यांनी जिंतूर पोलीस स्टेशनला कळवले. मांडवा येथे जाऊन पोलिसांनी पंचनामा केला व पी एमसाठी जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आणले. आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पी एम झाल्यावर मृतास त्यांच्या नातेवाईकास स्वाधीन केले. पुढील तपास जिंतूरचे पोलीस डी टी गुंडावणे हे करत आहेत. पाहूया आपण ही रिपोर्ट.
हा, तर या ठिकाणी मांडवा ग नावाचं गाव हे जिंतूर तालुक्यात आहे. जिंतूर तालुक्यामध्ये अ, गजानन लक्ष्मण घोगरे या व्यक्तीनं अ, म्हणजे त- शेतकऱ्याच्या म्हणजे ती पिकाला पिकाची नापिकी होती, त्याचबरोबर अ, त्याच्यावर म्हणजे कर्जाचा डोंगर होता. त्याच्या कर्जाला वैतागून त्याने ती फाशी घेतलेली आहे. हे म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आमच्या गावामध्ये. तर त्यांना अ, त्यांनी घरामध्ये घेतली.
फाशी घरी घरात घेतली की शेतामध्ये घेतली?
तर त्यांना तीन मुली एक मुलगा आहे आणि तिन्ही मुली आता म्हणजे दोन मुली एक एक मुलगी लग्नाला यायची मागे आहे. त्यांना वाटलं आता आपण काय करावं आणि काय नाही, असे आर्थिक व्यवस्थेमध्ये होते. त्याच्यामुळे त्याने टोकाचं पाऊल उचलून ही घटना घडलेली आहे.